भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांचे सुपुत्र युवा नेता तेजस मनोज काटेकर यांचा वाढदिवस शिवसेना शाखा कामतघर येथे पुष्पगुच्छ देऊन व केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी राम पाटील, शरद म्हात्रे, रजनीश पाटील, नरेश चौधरी, धनराज चौधरी, किरण पाटील, दिलीप फौजदार, अर्पण पाटील, महेश मोकळ, प्रीतम चौधरी, अल्पेश चौधरी, गणेश पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray. Happy birthday.
Bhiwandi Nizampur शहर महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक, माजी उपमहापौर माननीय श्री मनोज मोतीराम काटेकर साहेब यांचे चिरंजीव, युवा नेतृत्व श्री तेजसजी काटेकर साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज गजानन संकुल सोसायटीच्या वतीने आम्ही सर्व त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. त्याचबरोबर त्यांना पुनश्च आमच्या सर्वांच्या मित्रांच्या वतीने सहकार्य, त्याचबरोबर ज्येष्ठांच्या वतीने आशीर्वाद देऊन पुढील भावी राजकीय वाटचालीसाठी जणू पुढच्या काही दिवसांमध्ये भावी नगरसेवक न राहता नगरसेवकची वाटचाल त्यांनी करावी अशा आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
कडून जो प्रेम भेटतो, प्रत्येक वर्षीच भेटतो, माझ्या वाढदिवसानिमित्त तो प्रेम मला भेटला आहे. त्यांचं सहकार्य, त्यांचा पूर्णपणे पाठिंबा हा सतत काटेकर साहेबांच्या बरोबर असतो, माझ्याबरोबर असतो. आणि सगळ्यांना ज्या ज्या जे माझे केक कापले, माझ्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा दिले, मला आशीर्वाद दिले, त्यांचा खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद.